मराठा चलो मुंबई, चलो मुंबई.
हो, घोषणा घोषणा द्या.
प्रमुख मागणी म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून विदर्भातल्या लोकांना आरक्षण, आमचे ते सोयरे असताना आरक्षण आणि आमच्या मराठवाड्यातील अ, समस्त बांधवांना कोणतंच आरक्षण नाही. आम्हाला ई बी सीमध्ये टाकलं, ई बी सीमध्ये ओ बी सीमधले लोक त्याचा त्या प्रादुर्भाव घेऊ शकतात, त्याची शिष्यवृत्ती घेऊ शकतात, आम्हाला काहीच नाही. अब इतके दिवस
कारण एकोणीसशे सत्तेचाळीस पासून जेव्हा आपण देश स्वतंत्र झाला, आरक्षणाचं काही नाही, फक्त मराठा म मरण्यासाठी र राखीव ठ ठेवलेला याच प्रमाणे वागवलेला आहे. आणि आता आम्ही जे चाललो हे वापस येण्यासाठी नाही चाललो, आरक्षण घेऊनच घरी येऊ. जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, हीच भूमिका आम्ही सावध ठेवू आणि जरांगे पाटलाच्याच मागं राहू.